नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळ झालेली आहे आता, पप्पा करता इस्त्री, दुकानात जायची तयारी झालेली आहे आपली. मम्मी करते गाईस देवपूजा, आहे की नाही? आणि मी करणार आहे गाईस आज सगळ्यांसाठी पावभाजी. तर चला सुरुवात करूया.
खिचडी.
हां, खिचडी. आपल्याकडं पाव आहेच, काल एक खाल्ला होता मी. आणि टमाटे, पत्ताकोबी सगळं घेऊ. तुम्हाला पण दाखवतो गाईस पावभाजी कशी करतो मी. तर काय
याची सगळी कुकरमध्ये एक शिट्टी घ्यायला लागते, सगळ्या भाज्या टाकून.
बरं बरं, डायरेक्ट गाळा करून टाकू. बटाटे घेतो आता. चालली मम्मा, बाय. आणतो मी दुपारी. तर काही सगळ्या भाज्या घेतलेल्या आहे आणि कुकरमध्ये टाकून त्यांची शिट्टी घेऊन टाकू. आणि हे सगळं फोडणीचं आहे. त्यानंतर मसाला पण आणलेला आहे गाईज मी. हे बघा पावभाजी मसाला. तर चला सुरू करूया. तर काही सगळे दोन्ही पण भाज्या फुलगोबी आणि बटाटे याच्यात टाकलेले शिजण्यासाठी. टमाटा, कांदा हे सगळं आपण फोडणीचं कापून वगैरे घेऊ आता. आणि फोडणी देऊ गाईज कढाईमध्ये, तुम्ही पण बघा. तर काही सगळं भाज्या वगैरे कापून घेतलेलं आहे आता. हे पण झालेलं आहे. खोलू आता याचा कुकर. हे बघा गाईज, मस्त शिजलेले फुलगोबी आणि बटाटे. इकडं मी टाकलेलं आहे तेल, भाज्या पण कापलेल्या आहे आपल्या. हा गॅस ऑन करतो आता. मस्त फोडणी देऊ गाईस. हे बघा, तुम्हाला पण असं मस्त शिजून घ्यायचं याला. तर गाईज मी ना बटाट्याचे छिलके वगैरे काढून घेतलेले आहे. आता त्यांना आपण स्मॅश करून घेऊ. बटाटे वगैरे स्मॅश झालेले, आता टाकू फोडणी. तर काहीच कांदा वगैरे फ्राय झालेला आहे. आता आपण टाकू मग त्याच्यामध्ये सगळे मसाले, तिखट, अजून मटन मसाला, अंबारी मसाला, सगळ्या प्रकारचे मसाले.
पावभाजी बनवतोय ना. तर गाईज, पावभाजी रेडी झालेली आपली आता मस्त. थोडंसं पाणी पण टाकलं मी त्याच्यामध्ये. तर गाईज, भाजी वगैरे झालेली आहे आणि खिचडी पण झालेली आहे बघा. याच्यामध्ये डबे भरले आणि पप्पा पलटत आहे गाईज रिक्षा. लगेच निघू गाईज आपण शॉपवर. आणि गाईज, आपल्याला जायचं आहे साताऱ्याच्या खंडोबाच्या मंदिरामध्ये. नंदा मी पण रेडी आता इथं. पहिले मी शॉपमध्ये जाईन. हा आलो. पहिले मी शॉपमध्ये जाईन गाईज आणि तिथून जेवण वगैरे करून मग जाईन नंदामीसोबत. पोहोचलेलो आहे शॉपवरती आणि मम्मी करते गाईज काम. बापरे. चल मम्मी, पावभाजी खायला. तर गाईज, आता पावभाजी बनलेली आपली आणि ताटात पण आली.
अशी किती
आता खाऊन सांगतीन पप्पा कशी झाली. तर मम्मी, काय वाटतं तुला पाहून?
काही डांग.
ते चमच्याने टाकले का रे ते खिचडी खायला?
हे पहा, नंदामीन पहिलेच नाट लावून टाकली. तर गाईज, खाऊन सांगतो मी तुम्हाला पण. घे इकडं, माझं आहे ते. तर गाईज, खूप मस्त झालेली आहे आपली पावभाजी.
आम्ही आता तू तिकडून निघला असेल, मी भाकर बी नसताल.
नंदामीनं नाही नाही म्हणली आणि कांदा बी घेतला, पावभाजी बी घेतली आहे की नाही. कशी मम्मी भाजी?
तिखट.
पण आता एक डायलॉग सांगितलं, काय अजून एकदा सांगा पप्पा.
पावभाजी फास्ट फूडची गाडी लावली ती 1 लाख रुपये महिना कमवशील म्हणलं.
<laughs> इतकी चांगली झाली गाईस, डायरेक्ट पावभाजीची गाडीच लावू लागली आता. तर गाईस, नंदा मी आणि मी निघालेलो आहे आता मंदिरात जाण्यासाठी. आणि खंडोबाचं मंदिर गाईस साताऱ्याला आहे. आता आपण इथं जाऊ आणि इथून रिक्षा घेऊन डायरेक्ट स्ट्रेट MIT college तिकडं. तुम्हाला पण दाखवतो गाईज. आणि ना तिथं एका मूवीची शूटिंग पण झालती. त्या मूवीचं नाव तर माहिती नाही, वाटलंच भेटल्यावर मी इथं टाईप करून देईन, तुम्ही पण बघून घ्या. तर गाईज, आपण आलेलो आता MIT कॉलेजजवळ. हे बघा, इथनं वरती जायचं आहे गाईज आता आपल्याला. इथून वरती गेल्यानंतर सातारा आहे आणि तिथं खंडोबाचं मंदिर आहे गाईज. तर चला जाऊया, तुम्हाला पण दाखवतो. तर गाईज, 1-2 किलोमीटर पुढं चालत जावं लागतं आणि तिथं बघा पाळणे पण चालू आहे खेळणं.
एक जत्रा टाईपच असतं गाईस, जसं कर्णपुऱ्याची जत्रा भरती ना तसंच इथं पण असतं. हे बघा, आजूबाजूला शेती, समोर डोंगर पण आहे. पुढं गेल्यावर अजून छान व्ह्यू येईन गाईस. आता झाडं आहे त्यामुळे दिसत नाही आहे. खूप छान वातावरण आहे गाईस एकदम. आणि ऊन पण खूप जास्त आलेलं आहे आता. हे बघा, नंदा मी थकलेली आता. ते बघा ती किती मागं चालू लागली, मी किती पुढं चालतोय. तर गाईस तुम्ही बघू शकता इथं खूप जास्त गर्दी आहे आणि समोर अजून राहणार आहे गाईस गर्दी. इथूनच इतक्या गाड्या चालल्या म्हणजे समोर किती असणार आता. नंदा मी तर दिसत पण नाही आता, कुठं गेली काय माहिती. तेव्हा ती ती तिथं आहे, किती लांब राहिली गाईस ती. <laughs> जत्राची स्टार्टिंग झालेली आहे इथनंच. हे बघा, खूपशा दुकानं लागलेल्या आहे चपलांचा, त्याच्या खेळणी पण खूप आहे गाईस. हे बघा, तर गाईस तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी आहे इथं. हे बघा, इथनं असं खाली आलो गाईस आपण. आता हे इथं मंदिर आहे. तर गाईस चाललेलो आहे आता आपण. खूप जास्त क्राऊड आहे गाईस, आवाज पण नाही येते, खूप जास्त गर्दी गाईस आता. हे बघा, इथनंच लाईन स्टार्ट झालेली आहे. आपण डिसाईड केलेलं आहे गाईस, आपण दर्शन नाही घेणार, बाहेरूनच पायरीचं दर्शन घेऊ आणि जाऊ गाईस, कारण की खूप जास्त लाईन आहे. तर गाईस तितकं फिरून आल्यावर डायरेक्ट इथनं वरती जायचं आहे, पण आता आपण तर नाही जाऊ शकत गाईस. तर गाईस दर्शन वगैरे घेऊन आता आपण डायरेक्ट आलेलो आहे उस्मानपुऱ्यामध्ये. नंदामीला करायची होती काही शॉपिंग, तिला दादासाठी घ्यायची गाईस टोपी आणि अजून एक दोन आयटम, तर ते घेऊ आणि लगेच जाऊ गाईस घरी. तर काही शॉपिंग वगैरे झाल्यावर आम्ही पप्पाला कॉल केला, पप्पा शॉपवरच होते तर आले गाईस आणि सोडलं त्यांनी आम्हाला इथं. नंदामीने घेतली दादासाठी बॅग, टोपी. बस बॅग आणि टोपी घेण्यासाठीच गेलतो आम्ही. आता आलेलो आहे शॉपवर, पप्पा पण येत आहे. तर गाईस नंदा मी गेलेली आहे गोळ्या आणण्यासाठी आणि गोळ्या आणल्यानंतर आपण घरी जाऊ गाईस, आपल्याला घरी काम आहे थोडंसं. तर गाईस घरी जाता जाता आपण घेतलेली आईस्क्रीम. खूप जास्त गरमी आहे, आईस्क्रीम खाऊ गाईस आपण. नंदा मी घेऊन दिली मला आईस्क्रीम. <laughs>